आज आलो आहे सिंहगड रस्त्यावर. सारसबागेकडून विठ्ठलवाडी मंदिराकडे सिंहगड रस्त्यावरून जाताना राजाराम पुलाच्या आधी श्री विघ्नहर्ता गणेश मंदिर आहे. पुण्याच्या वाढत्या विस्ताराने आज हे भाग मध्यवस्तीतच वाटले तरी सिंहगड रस्त्यावरील विठ्ठलवाडी मंदिराजवळील हे श्री विघ्नहर्ता गणेश हे प्राचीन मंदिर आहे. समोरच रेणुकामाता आणि श्री गुरुदेव दत्त यांचे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज व पेशवे यांच्या काळातील पुण्यातील ऐतिहासिक दाखले देणारी बहुतांश मंदिरे मध्यभागातच आहेत, पण पुण्याबाहेरच्या परिसरातही अशी मंदिरे आहेत. तत्कालीन पुण्याच्या वेशीवर असल्याने मंदिरास veshivarcha Ganpati म्हणतात. हा परिसर घनदाट वृक्षांनी वेढलेला असल्याने त्यास janglya ganpati असेही संबोधले जात. माधवराव पेशव्यांचे पराक्रमी सेनापती व थोर गणेश भक्त हरिपंत तात्या फडके यांनी पुण्यात तीन गणेश मंदिरे बांधली. त्यातीलच हे सुमारे तीनशेहून अधिक वर्षाचे जुने मंदिर. क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके यांनी या गणपतीची उपासना केली. त्यांची क्रांती चळवळीतील अनेक खलबते या मंदिरात चालायची, म्हणून या गणपतीला पूर्वी खलबत्या Ganpati तसेच फडके Ganpati असेही संबोधले जायचे. मंदिरासमोरच जुना डौलदार पिंपळ वृक्ष असून छानसा पार आहे. मंदिराशेजारील छोट्या तळ्यात कमळाची फुले तर परिसरात विविध प्रकारच्या फुलांची झाडे बहरली आहेत. मंदिराच्या अगदी समोर हनुमंताचे छोटेसे मंदिर आहे. मंदिराचा गाभारा दगडी साजरा असून त्यामध्ये छानशी ओवरी आहे. मंदिराच्या गाभाऱ्याच्या दारावर नेहमी गणेश मूर्ती असते, मात्र येथे नक्षी आहे.
श्री Ganesha ची मूर्ती पाषाणाची असून तीन फूट उंच व चतुर्भुज आहे. Ganesha च्या वरील हातात परशु, अंकुश आणि खालील डाव्या हातात मोदक असून त्यावर सोंड आहे. उजवा हात मांडीवर तर उजवा पाय दुमडून काहीसा जवळ घेतलेला तर डावा पाय दुमडलेला आहे. मंदिराची व्यवस्था बोडस कुटुंबियांकडे असल्याने हा Ganpati बोडसांचा विघ्नहर्ता गणेश नावानेही ओळखला जातो. गणेश जयंतीला मंदिरातील मुख्य मूर्ती शेजारील छोटी गणेश मूर्ती पाळण्यात ठेवून गणेश जन्मोत्सव साजरा होतो. या मंदिराला भेट द्यायला नक्की या. मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.